शहर पोलीस बेशिस्त वाहन चालकांवरती सातत्याने कारवाई करत आहे. कर्कश आवाजांच्या बुलेटनंतर आता पोलिसांनी बेशिस्त रिक्षा चालकांवरती कारवाई सुरू केली आहे. आज रेल्वे स्टेशन परिसरात बेशिस्त रिक्षा चालकांवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक थोरात यांनी शहरातील बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी आता कडक पावले उचलली आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांकडून पोलिसांच्या या कामाचं कौतुक केलं जात आहे. कर्कश आवाज करणाऱ्या बुलेटनंतर आता वाहतूक पोलिसांनी आपला मोर्चा रिक्षा चालकांकडे वळवला आहे. आज रेल्वे स्टेशन परिसरात बेशिस्त रिक्षा चालकांवर पोलिसांनी कडक कारवाई केली. यामध्ये मर्यादेपेक्षा अधिक प्रवासी घेऊन जाणाऱ्या रिक्षा, गणवेशशिवाय रिक्षा चालवणाऱ्यांवर तसेच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक थोरात यांनी दिली आहे.
या ठिकाणी रिक्षावाले जे आहेत ते अतिशय बेशिस्तपणाने त्यांच्या गाड्या वगैरे, म्हणजे जो एक्झिट गेट नाही आहे, नो एंट्रीतून बाहेर जाणे, युनिफॉर्म न घालणे, जास्त लोकांना बसवून घेऊन जाणे, या संदर्भाने आपण या कारवाई करत आहोत. आणि तसेच आतमध्ये जे वाहतुकीला अडथळा करणारे जे काय मोटरसायकल असतील, फोर व्हीलर असतील, याच्यावरती आपण कारवाई करत आहोत. सर्व हा विशेष मोहीम आम्ही राबवलेले आहेत सर्व.